KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देवतयांचा अंकिला स्वये संचरा त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, स्वये संचरा परेशु, परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, गुरुदेव देव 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 देव. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु परेशु परेशु.
श्रीज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे सांगता थाटात संपन्न. शंकराचार्य गुरुराज महाराजांची प्रमुख उपस्थिती. मुरुम, तारीख 28. येथील सोनार गल्लीत कुलकर्णी परिवाराच्या वतीने श्रीराम कुलकर्णी यांच्या पुढाकाराने दिनांक 22 पासून श्रीज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 28 वार गुरुवार रोजी करवीरपीठ कोल्हापूर मठाधिपती शंकराचार्य ह.ब.प. गुरुराज महाराज देगलूरकर यांच्या दिव्य सानिध्यात कीर्तन पूजनाने सोहळ्याचे थाटात सांगता संपन्न झाले. कुलकर्णी परिवाराच्या वतीने चार पिढीपासून श्रीज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते. यावर्षी या सोहळ्याचे 75वे अमृत महोत्सव थाटात संपन्न झाला. प्रारंभी श्री माऊलींची पालखी सोनार गल्ली ते शहरातील मिरवणूक मार्गावरून टाळ, मृदंग, अभंग, वारकरी गीताने माऊलींचे जयघोष करत ग्रामप्रदक्षिणा मोठ्या उत्साहात पार पडला. मिरवणूक मार्गावर सडा रांगोळीने सजवण्यात आला होता. ठिकठिकाणी भाविक पालखीचे स्वागत करत होते. ह.ब.प. गुरुराज महाराज देगलूरकर यांच्या मधुर वाणीने भक्तिमय वातावरणात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत कीर्तन सोहळा थाटात संपन्न झाला.
कालानंतर सोहळ्याचे सांगता संपन्न झाले. या प्रसंगी कुलकर्णी परिवाराच्या वतीने करवीरपीठ कोल्हापूर मठाधिपती शंकराचार्य यांचं आशीर्वचन कार्यक्रम पार पडला. यावेळी परिवाराच्या वतीने महाराजांचे विधिवत पूजन संपन्न झाला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांनी शंकराचार्य ह.भ.प. गुरुराज महाराज यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी श्रीराम कुलकर्णी, गोविंद कौलकर, श्रीकांत भेंडकाळे, सुरेश शेळके आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुलकर्णी परिवाराच्या वतीने पूजनानंतर भाविकांनी महाप्रसादाचे लाभ घेतला. कुलकर्णी परिवाराच्या वतीने चार पिढीपासून चालत आलेली ही परंपरा कायम जोपासली जाते. सामाजिक कार्यात कुलकर्णी परिवार कायम अग्रेसर असते. यंदा पारायण सोहळ्याचे 75वे अमृत महोत्सव थाटात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी कुलकर्णी परिवारासह असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम कुलकर्णी मित्रमंडळाच्या वतीने सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. कोसा मागून कोस चाललो गाव राहिले दुरी. कोसा मागून कोस चाललो गाव राहिले दुरी. विठ्ठल विठ्ठल काय वागतो ज्याच्या त्याच्या उरी. विठ्ठल विठ्ठल काय वागतो ज्याच्या त्याच्या उरी. राऊळ भिवले तिरी, राऊळ भिवले तिरी, दिंडी चालली पंढरी.
जय जय विठ्ठल हरी दिंडी चालली. जय जय विठ्ठल हरी दिंडी चालली पंढरी. निवृत्ती ज्ञानदेव
सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान.
सोहळा पाहुनी समाधीचा सोहळा दाटला इंद्रायणीचा गळा दाटला, इंद्रायणीचा गळा दाटला, इंद्रायणीचा गळा. तिरी उतरता करुणी दाटी, भाविक प्रेमे हरिगुण गाते. तिरी उतरता करुणी दाटी, भाविक प्रेमे हरिगुण गाते. मार्गी चालता सुमने वाते, मार्गी चालता सुमने वाते, नाचे.
मेळा दाटला, इंद्रायणीचा गळा दाटला, इंद्रायणीचा गळा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.